बोकडे खातो ते पोरं कसं देईल? मग एक काम करा ना म्हणलं, तुमच्या मसुबाला तुला काऊन नाही कापलं? तुझ्या पोराला इशिक पोरं असे वरूनच पडले असते. शेळीचं पोरग खाल्ल्या मसुबा पोरं देत असतो का? अरे मसुबानं वाघ मागावा, वसुबानं सिंह मागावा, मसुबानं बिबट्या मागावा. शेपुडीचं हिवराचा पाला खाणार शेपुडीचं पोरग. हे असले देव नका पाहू, भिताड पडन अंगावर. शेंदरी हेंदरी दैवते कोण पूजी भूते केते. जे आपल्या पोटाकरता रडते त्या नालायक देवायला कशाला आपलंसं म्हणता. परवाला भगवान बाबा आनंदगडकर इथं जालन्यापाशी एक संस्थान आहे, भगवान बाबा आनंदगडकर, त्यांनी वाघरुळची हिंसा बंद केली. जगदंबेचं मंदिर आहे तिथं वाघरुळला, हत्या करणं बंद केलं. दुसरं गाव कोणतं रे? नादापूर. तिथले सुद्धा देवी पसलं, बोकडे कापणं बंद केलंय. आपल्या चारठाणला एक आप्पा होते, त्यांचे चिरंजीव इथं शिक्षक आहेत सेलूला, मला नाव आठवणं, त्यांनी सुद्धा एका देवीपाशी बोकडे कापायचं बंद केलं. मिरच्याचा धंदा होता त्यांचा चारठाणला, मला नाव आठवणं, मी चारठाणला शिकेल. वैजनाथ आप्पा, वैजनाथ आप्पांनी एका देवीपाशी बोकडे कापायचं कायमचं बंद केलं. किती पुण्य भेटलं असेल त्या महात्म्याला. दोन देवीपाशी बोकडे कापायचं बंद केलं इथं आनंदगडच्या महाराजांनी, किती पुण्य भेटलं असेल त्यांना. जी देवी बोकड्या मागती त्या देवीच्या पुढे डोकं टेकू नका. काय पाप लागलं तर लागू द्या गिरगावकरला, उद्या जळू द्या गिरगावकर, काय तुम्हाला घेणे त्याच्याशी. अरे देवी ती माना. तू विटेवरी सखये बाये ओ करी कृपा, सावळे सुंदरी ओ करी कृपा, ओ करी कृपा उजळ कुळ दीपा मार्ग भव सोपा, येऊनी लवलाही येऊनी लवलाही सच्चित आनंद अंबाबाई ओ करी कृपा, सच्चित आनंद अंबाबाई ओ करी कृपा. ह्या देवी मानायच्या. बोकडे न कोंबडे खाणाऱ्या देव्या तुम्हाला कापते नाही एखादीशी त्या देव्या. देव ती माना जी ज्ञानोबाराय तुकोबारायांनी सांगितली. संत जी माना जी काशीतल्या मालकाचं आणि पंढरपुरातल्या मालकाचं भजन करतात ती. असो, इंद्राला सांगितलं अमृत शुद्ध करण्यासाठी मृत्यूलोकात एक संत आहे, त्या संताचं नाव चोखोबाराय आहे. चोखोबाराय शूद्राच्या कुळात जन्माला आले असं मी म्हणत नाही, काही पुरावे आहेत म्हणून. साधूला जात नाही, मी आधीच सांगितलं. आणि ती चोखोबाराय अमृत शुद्ध करतील असं इंद्राच्या कानावर घातल्यावर इंद्रानं बायोडाटा तपासला, चोखोबाराय झोपड्यात राहत होते. ते म्हणले इतक्या साध्या परिस्थितीत राहणारा महाराज कसा अमृत शुद्ध करील. बऱ्याच लोकांना वाटते महाराज मोठ्या गाडीत आला की लय भारीचा असतोय. मूर्ख आहेस तू. लोकनाट्यवाले लक्झऱ्यान फिरायले.
माझ्या लहानपणी जवळ्याला लोकनाट्य येत होतं, आजही येत असेल का काय माहीत, पण मला काय पाहण्याचे योग पैसेच नव्हते तवान. बरं झालं तेव्हा पैसे नव्हते, नाही तवा नादी लागलो असतो तर इकडे कशाला आलो असतो. लोकनाट्य येत होतं जवळ्याला, तर जवळ्याला आलेल्या लोकनाट्यात ती लोक तुमच्या ग्रामपंचायतची लाईट घेत नाहीत अण्णा, कारण ही कव्हा जातीन कव्हा येते. त्याच्याकडं मोठं जनरेटर आणि ते जनरेटर ठेवायला चोवीस लाखाचं ट्रक, चोवीस लाखाचं ट्रक. विठ्ठल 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 विठ्ठल. कीर्तनात मी जितकं बोलतोय का तितकं प्रवचनात जास्त बोलतोय. आणि कीर्तनाला ती भजनी लागतात ज्यांना पाठांतर येते. चार दोन अभंग पाठ असणारे कीर्तनात भजने टिकत नसते, त्याला पाठांतर पाहिजे. आदरणीय आपल्या परिसराचं राजकीय क्षेत्रातलं अत्यंत जडवड रत्न विजयरावजी भांबळे साहेब, ते सुद्धा मनाचा मोठेपणा करून या संस्थांना सद्गुरू गजानन बाबांचा आशीर्वाद घेण्यासाठी ते सुद्धा आले. साहेबांना सुद्धा प्रणाम. त्यांच्यासोबत आलेली सगळी सहकारी मंडळी. इंद्राला चोखोबारायची परिस्थिती लक्षात आली. झोपड्यात राहणारा संत आहे हा, काय अमृत शुद्ध करणार आहे? लोकांना देखावा पाहिजे, देखावा पाहिजे. देखाव्याला किंमत नाही, कर्तव्याला किंमत आहे. गाय दिसायला किती मोठी आहे त्याच्यापेक्षा दूध किती देते. बैल दिसायला किती सुंदर आहे त्याच्यापेक्षा सरळ तास किती हाणतो त्याला महत्व आहे. नदीचं पात्र किती मोठं आहे त्याच्यापेक्षा त्याच्यात पाणी किती महत्व आहे. आंब्याचं झाड किती मोठं आहे त्याच्यापेक्षा त्याला कैऱ्या किती लागतात. हा महत्वाचा विषय. देखाव्याला किंमत नसते. एक जण म्हणला मी भजन लय करतो, तू भजन करतो त्याच्यापेक्षा चांगलं किती वागतो ते सांग. भजन करण्याला काय अर्थ आहे, चांगलं वागण्याला महत्व आहे ना. बाई कुंकू किती मोठं लावती त्याच्यापेक्षा नवऱ्याची सेवा किती करते ते महत्वाचा भाग आहे. आचारसंहिता जी लोक पाळतात का ती माणसं श्रेष्ठ असतात. नियम पाळायचे, नियम पाळायचे. चोखोबाराय राहणीमान साध आहे, झोपड्यात राहत होती, पण वारकरी संप्रदायातला असा एक दिलासा आहे की कीर्तन परंपरेमध्ये, भजन परंपरेमध्ये बुक्का लावण्याची पद्धत आहे. तर प्रत्येक संतांना, प्रत्येक बाकीच्या लोकांना बुक्का लावण्यासाठी विशिष्ट प्रकारची माणसं होती. पण चोखोबरायचं भजन झाल्याच्या नंतर त्यांना बुक्का बांबळे साहेब पंढरपुरातला मालक लाईत होता. असा जगात एकच संत, ती फक्त चोखोबराय. आणि ती चोखोबराय अण्णा हरिजनाच्या कुळातला साधू. त्या काळात इतका जातीवाद होता, इतका जातीवाद, एखादा माणूस दारातून गेला तर त्याचे पावलं उमटालेले मोडीत होते, पावलं उमटिलेले मोडीत होते, पावलं पावलं पावलं, इतका तिरस्कार. एका घरी आम्ही जेवायला गेलो, फुलं टाकले, आसनपट्ट्या टाकल्या आणि आम्हाला वाढायला माझ्या लग्नात बँड वाढायला वाजवायला होता तो होता. मी कार्यक्रम झाल्यावर हळूच करून उठलं, हे कोण आहेत? नाही, आम्ही चारशे रुपये रोज देऊन आणलेत. मी म्हणलं आज लग्न तिथी नाही म्हणून तुम्हाला भेटलेत. कोण आहेत ते? म्हणलं यांनी माझ्या लग्नात बँड, माझ्या लग्नात बँड नव्हता, मी एरी सांगायलो. हो, असंच हलकीवर झालं ना. हो द्या हलकीवर, पण बरं झालं. हो, हलकीवर का होईना पण आता चांगलं झालं ना मस्त, काय ताण नाही. हो, म्हणून जातीवाद तुमच्या मुलामुलींचे लग्न करण्यापुरता असावा आणि पाळायचा असेल तर कोणाच्या जातीला नाव ठेवण्यापुरता नसावा. तर पात्रता नाही आपली कोणाला नाव ठेवण्याची, पात्रता नाही. चोखोबरायकडे कामं दोन तीन होती, बरीच कामं होती, पण दोन तीन सांगतो. तुमच्याकडे कार्यक्रम असेल तर सरपण फोडायचं काम चोखोबरायकडं, रस्ते झाडायचं काम चोखोबरायकडं आणि मेलेली जनावरं गावाच्या बाहेर नेऊन टाकायचं काम चोखोबरायकडं. स्वच्छतेचा किती वारसा असेल मामले साहेबा? आता शासन ओरडतंय स्वच्छता स्वच्छता स्वच्छता. किती काम केलं चोखोबरायने, रस्ते झाडे, मेलेली जनावरं जर गावाच्या बाहेर नसती टाकली तर जनावराच्या दुर्गंधीने किती किती मुरकुट्यांना किती किती वास येईल, किती रोगराई पसरल. याचं काम ही दुरुस्ती माझे चोखोबराय करत होते. आणि इंद्राने विचार केला मी जाऊ त्यांच्याकडे कसं, तेव्हा आपल्याला ज्याच्याकडे काम आहे का त्याची जात पुसायचं नाही. सण आला, सणा दिवशी पुरणपोळ्या करतेत. आपल्याकडे काय सांगू लागलो, पुरणपोळी करायची ठरली तर पुरणपोळीला गुळ होता. आता साखर वगैरे वापरते पण गुळाची पोळी विशेष. आता यायलेत लोक जुन्या, आता सगळे श्रीमंत लोक गुळाचा चहा प्यायलेत. पहिला गुळाचा चहा कोणाला होता माहिती आहे का? गरीबाला. आता श्रीमंतांना गुळाचा चहा, बँकेत कोटीन धोतराला गाठी.
सकाळी पहाटे चालायला कोणते लोक आहेत माहिती आहे? वजन तुम्ही कमी असं नाही केलं, साधं खाऊन केलं, आम्हाला कळतंय ना. साधं खाल्ल्याशिवाय वजन कमी होत नाही. सकाळी चालायला पहाटे मोठमोठ्या लोक, एकाव एक अकरा, एकाव दोन बारा, हे सकाळी ज्याची इथं धुण्याला बाई, भांड्याला बाई, स्वयंपाकाला बाई, खाऊ घालायला बाई, खाऊ घालायला नसती वाटते. त्यानं सकाळी रोड जाम केलाय. सगळे कामं कर ना, सासूचं लुगडं धुईन, सासऱ्याचं धोतर धुईनस आणि पहाटे रोड जाम करायली. तो कॅल्शियम दिलं होतं ना तिथं, कुच नाही त्या सासूचं लुगडं धुईन जरा खळा खळा आपटू आपटू, आणि इकडं रोड जाम करायला चालले. यालेत लोक जुन्यावर, आता यावंच लागणार आहे. गुळ आणण्यासाठी मुलाला पाठीला जाय वाण्याच्या दुकानावरून गुळ आण, यावरासाठी जातीचं असं म्हणणं आहे. पोरग गेलं वाणी दादाच्या दुकानावर, का म्हणले तुम्ही वाणी आहेत का? हो. तुमचे वडील वाणीच होते, तुमचे आजोबा वाणीच होते, तुमची पणजी वाण्याचीच होती का? त्यानं कुलीच फेकून आणला. तू मग जात विचारायला आला का गुळ विचारायला आला? म्हणून मालक म्हणले आपणा लागी चाड, वाण्या घरी गुळ, त्याचे याती कुळ पुसू नये. आपल्याला गुळ घ्यायचा ना, जात कशाला विचारायची? इंद्रा तुझं अमृत शुद्ध करायचंय ना, तुला चोखोबरायची जात काय करायची, जातीहून काय संबंध आहे? त्यांचा अधिकार मोठा आहे, ते बघायचं. इंद्राने विचार केला ठीक आहे आपण जाऊ. इंद्रानं पाची अमृत हातात घेतले आणि इंद्र मंगळवेढ्यात आला. चोखोबाराय मंगळवेढ्याला राहत होते. मंगळवेढ्याच्या बाजूला जी गेलेली पवित्र अशी चंद्रभागा नावाची गंगा, अनंत पाप्यांचं पाप धुणारी, तिच्या कडेला एक लिंबाचं झाड आहे. त्या लिंबाच्या झाडाखाली चोखोबाराय भजन करायचे. एकटेच करत. तुमच्या माझ्यासारखे लोक येऊ देत नव्हते मंदिरात, येऊ देत नव्हते, येऊ देत नव्हते. लोक देवाचा आव इतका आणायलेत, कीर्तन संपलं की नाईट पॅन्ट घालायला. बैठकीत येणाऱ्याला कळत ना महाराज कोणता आहे आणि कोण कोणता आहे. ते कीर्तन संपलं की नाईट पॅन्ट. अरे तू देवकर्म करत असताना, कीर्तन करत असताना, प्रवचन करत असताना, पूजा करत असताना, शास्त्र वाचिताना, वेद वाचिताना, पुराण वाचिताना धोत्र घालतून लगे बरमुडा घालतू. पंढरपुरातला मालक कुठं कुठं हानीन त्याचा मेळ लागायचा नाही, त्याच्या नको डोळ्यात माती टाकू. तू माणसांना फसवशील, देवाला फसू नकोस. धोत्र गुडघ्याच्या खाली होतं, परिस्थिती नाजूक होती. एका धोत्राचे दोन तुकडे करायचे आणि मग नेसायचं, कारण गरिबी होती. चोखोबा रायाला धोत्र मेहुणा द्यायचा, मेहुणा. चोखोबा रायचे मेहुणा मेहुणा राजाचे होते.
मागच्या शासनानं साडेचार कोटी निधी दिला, आता साडेतीन कोटी का पावणे तीन कोटीचा निधी आलाय. तिथलं स्थानिकचं प्रशासन थोडंसं छानपणा करतंय. आदरणीय maharashtra च्या मातीत एक साधू पाहिला मी, maharashtra च्या मातीतला एक ब्रह्मचारी मी आत्ता माझ्या डोळ्यानं पाहिलाय की ज्यानं इथं कीर्तन केल्याच्या नंतर पुढच्या गावात पाकिट जात नाही. बांबळे साहेब, इथं रामायणाचे पैसे घेतले की पुढच्या गावापर्यंत जात नाहीत. दोन हजार पाचशे तीन गोशाळा निधी त्यांचा आणि पावणे चारशे मंदिराचा जीर्णोद्धार केला आदरणीय संजयजी महाराज पाचपोर. आत्ताच्या मातीतलं, maharashtra च्या मातीतलं अत्यंत जाज्वल्य रत्न आहे, जाज्वल्य रत्न. अशा लोकांचे कार्यक्रम ऐका जा, अशा लोकांना दोन रुपये जाऊ द्या, आमच्यासारख्याचं कट करून त्यांचं ठेवा की जेणेकरून तुम्हाला त्यांचा आशीर्वाद लाभेल. मोठी माणसं. त्या चोखोबरायचं मेहुणा मेहुणा राजाची होती, तिथं आता मंदिराचं काम आहे, होईल सुरू, आवाडा बैठक होईल, ती होत राहील. तर चारशे साडेचारशे एकर जमीन होती चोखोबरायच्या मेहुण्याला. वैकुंठवासी माधव महाराज मगर म्हणायचे सूरज खेडकर, चोखोबरायच्या मेहुण्याच्या बैलगाडीला सोन्याच्या शिवळा होत्या, सोन्याच्या शिवळा होत्या, सोन्याच्या शिवळा, बैलगाडीला सोन्याच्या शिवळा, इतके श्रीमंत. मग पंढरपूरला आल्याच्या नंतर मेहुण्याला आहेर घेत होते, पण चोखोबरायनं सांगितलं मला आहेर नकोय तुमचा, नकोय तुमचा. मग त्यांनी सांगावा, पंढरपुरात आल्यावर वारकरी पूजन करण्याची इच्छा आहे, कोणाचं करण्यापेक्षा तुमचं करतो. आणि मग जोडा द्यायचे. तर एक जोडा बारा महिने वापरायचा, एका धोतराचे दोन तुकडे, गुडघ्याच्या खाली दोन इंच धोतर आलं पाहिजे, अशी परिस्थिती. अंगात कधी निमस्ती नसायची, काय नसायची, डोक्याला जुनं झालेलं धोतर पुन्हा ते डोक्याला बांधायचं, साधी परिस्थिती चोखोबरायची. चिपळी वाजून भजन केलं. चोखोबाराला खाण्यासाठी दिवसभर सरपण फोडल्याच्या नंतर भजनाला निघून गेल्याच्या नंतर ज्याच्या घरचं सरपण फोडलंय त्याच्या दारामध्ये त्या बाईनं कपडा टाकायचा, सोयराबाईनं. सोयराबाई नाव होतं चोखोबाराच्या पत्नीचं, बहिणीचं नाव निर्मळा, चोखोबाराच्या बहिणीचं नाव निर्मळा होतं, मेहुणा राजा गाव होतं. इतकी सात्विक आणि इतकी सदाचारी बाई, हवा तिचं नाव निर्मळा सोबत होतं. इकडं नाव निर्मळा आणि साऱ्या घराला बुरा आला. ते नाव नावच होतं. आपलं नाव एकीकडं, बा बाई कळती अंगणाहून आणि शेतकरी कळतो गाडीच्या वांगणाहून. बाई किती निर्मळ आहे तिचं अंगण सांगत आणि शेतकऱ्याचं शेतीत किती लक्ष आहे त्याच्या गाडीचं वंगण सांगत. नाही म्हणले आमच्या परिसरातले गाजलेले शेतकरी आहेत आणि सोयाबीनचे पोते गाडीत टाकल्यावर गिरगावातून गाडी निघल्यावर शिलूतच आवाज कुई कुई आलाय, वंगण भेटणं गाडीला आणि ह्यो शेतकरी नंबर एकचा आहे, तुला हाणायला पाहिजे. म्हणले बाई लय निर्मळ आहे, गिरणीवाल्यानं आंघोळ केल्याशिवाय दळण आणत नाही.
ती आधी पोराला पाठी ते बाब्या चक्कीवाल्यानं आंघोळ केली का रे? हो. मग दळण घेऊन जाती. दळण वाळू घातल्यावर काठी घेऊन बसती, चिमण्या बसू देत नाही. कुठे चिमण्या बसतात ना म्हणून दळणावर बसू देत नाही. इतकी बाई निर्मळ. आणि तिनं मला घरी चहा घ्यायला बोलिलं. नातू दहा पंधरा होते. ते नातू एक उठून आला की राखुंड त्याच्यावर टाकीत होती. दहा पंधरा नातू बसलेले होते आणि सगळ्यावर असे ते राखुंड्याचे ढिगलं पडले बागल नाना. आणि मग वारं आलं आणि ते चहा शिजता शिजता ते राखुंड दुधात गेलं. मला दूध प्याच्या आधीच उलटलं. म्हणलं बाई हे राखुंड हां ते देवाघराचा मळा आहे. म्हणलं बाई आम्ही काय वांज नाहीत. हा आणि तू नाव निर्मळा आणि गावात सांगितलं तू लय निर्मळ आहे. नाही महाराज हप्त्याला एकदा काढी ते रोज रोज कुठं काढाव. आणि तिचं नाव निर्मळा पहा, हिला उचलून पैठणच्या तळ्यात टाकाव, निदान माशा तरी सुधरा त्यांनी हिला खाल्ल्या. कोणाला काही पदव्या असतात का कुठं असतात? गौरावयासाठी स्वामी सेवेची कसोटी. कोणाला पदव्या नसतात. पदवी घेणे, पतिव्रता पदवी कोणाला द्यायची? जिच्याकडे नऊ लक्ष नाही तिला, घरधोंडीला नाही. हा इथं चहा पिती त्याचं इच किती, त्याचा चहा पिती त्याचं इच किती, हिला कुठं ती पदवी असती काय? अद्याप नाही. पदवी पदवी असती ठराविक. चला असू द्या, वेळ झाला आपल्याला. इंद्रानं विचार केला आपण बसावं कुठं? इंद्र लिंबावर बसला. लिंबामध्ये लक्ष्मीचं अधिष्ठान आहे. आषाढ मात्यामध्ये लक्ष्मी देवीच्या पूजेला जात असताना पाण्याच्या तांब्यात लिंबाचा डाखळा घेऊन जात असतात. लिंबामध्ये लक्ष्मीचं अधिष्ठान आहे, पिंपळामध्ये विष्णूचं अधिष्ठान आहे, लिंबामध्ये लक्ष्मीचं का? आता विज्ञान बोंबलू बोंबलू सांगतंय लिंबाचा पाला फार पवित्र आहे, त्याचा रस अत्यंत गोड आहे. माझ्या लहानपणी बाळांतनीला कुठलेही औषधं नव्हते, मी काय बाळांतीन झालो नाही, पण आपल्या सगळ्यांच्या लहानपणी बाळांतनीला लिंबाच्या काड्या ठेसून देत होते, तिला कुठलाही रोग होत नव्हता. दूध येत होतं, पोरगं दूध प्यायचं, त्याला आजार नव्हता, काही नव्हता, काही नव्हता. मच्छर जर झाले तर शेराची फांदी अडकीत होते, ते मच्छराला टोचायचा नाद, ते मच्छरानं शेराच्या फांदीला टाचका आणला की मच्छर मरत होते. असं सोपं होतं, सोपं. आता सगळं सगळं इतका लिंबाचा पाला पवित्र. तुळस आपल्याकडं पवित्र सांगितली. आमची इथे एक बुबू येत असती, मुसलमानाची बाई आहे बिचारी, म्हातारी बाई, ती बुबू येते. बोले महाराज, मला बाबा म्हणते ती. ओ महाराज बाबा, बोलो बुबू, ये तुलसी का पेड़ होना बोले. म्हणलं बुबू तुम्हाला काय करायची तुळस, तुम्ही मुसलमान आहेत. नहीं बाबा, ये टीव्ही पे बातें कर रहे लोग, ये तुलसी के पत्ते उबाल के पीने से कोरोना नहीं होता बोले. बुबू म्हणायली, बुबू पासष्ट वर्षाची बुबू, वो महाराज बाबा ये तुलसी के पत्ते ये पानी में डाल के उबालना और वो पानी पीना, कोरोना नहीं होता बोले. वो तुलसी का पेड़ यही है.